या व्हिडिओमध्ये आपण SPPUच्या SYBA इंग्रजी अभ्यासक्रमातील Unit 3, American आणि Indian poetry या अध्यायातील महत्त्वाचे मुद्दे संक्षिप्त स्वरूपात पाहणार आहोत. हा video Short Notes Explained in Marathi प्रकारात असल्यामुळे विद्यार्थ्यांना कमी वेळेत संपूर्ण अध्यायाचा आढावा मिळेल. This unit pairs well-known American poems, Whitman, Dickinson, Frost, Hughes, with important Indian voices, Tagore, Nissim Ezekiel, Kamala Das. Together they show different poetic responses to big human experiences, public tragedy and national identity, private reckonings with death, choices and regret, racial memory, the end of life, the craft of poetic attention, and the limits placed on women's identity. या विभागात प्रसिद्ध अमेरिकन कवींच्या कविता विटमन, डिकिन्सन, फ्रॉस्ट, ह्युजेस आणि महत्त्वाच्या भारतीय कवींच्या कविता टागोर, निस्सीम इझेकियल, कमला दास एकत्र दिल्या आहेत. या सर्व कविता मिळून मानवी अनुभवांवरील वेगवेगळ्या काव्यात्मक प्रतिक्रिया दाखवतात. सार्वजनिक दुःख आणि राष्ट्रीय ओळख, मृत्यूशी निगडीत वैयक्तिक विचार, निवडी व पश्चात्ताप, वांशिक इतिहास, आयुष्याचा शेवट, कवितेकडे लक्ष देण्याचे कौशल्य आणि स्त्रियांच्या ओळखीवर घालण्यात आलेली बंधने. O Captain, My Captain, Walt Whitman. Short context. Whitman wrote this as an elegy after Abraham Lincoln's assassination. The poem uses the extended ship captain metaphor to express national triumph shadowed by personal loss. सोपे मराठी. संक्षिप्त पार्श्वभूमी. व्हिटमनने ही कविता अब्राहम लिंकन यांच्या हत्येनंतर श्रद्धांजली म्हणून लिहिली. यात जहाज आणि कॅप्टनचा रूपक वापरून राष्ट्रीय विजयाच्या मागे असलेले वैयक्तिक दुःख व्यक्त केले आहे. What it says. In plain terms, the ship has reached safe harbor after a long, dangerous voyage. The Civil War is over. The captain, the nation's leader, Lincoln, lies dead on the deck. The speaker alternates between rejoicing at the victory and mourning the captain's death. सोपे मराठी. लांब आणि धोकादायक प्रवासानंतर जहाज सुरक्षित बंदरात पोहोचले आहे. गृहयुद्ध संपले आहे. कॅप्टन, देशाचा नेता, लिंकन, जहाजाच्या डेकवर मृत पडलेला आहे. वक्ता कधी विजयाचा आनंद व्यक्त करतो तर कधी कॅप्टनच्या मृत्यूचे दुःख करतो.
Major themes: public triumph versus private grief, leadership and sacrifice, national mourning and personal sorrow woven together. सोपे मराठी: सार्वजनिक विजय विरुद्ध वैयक्तिक दुःख, नेतृत्व आणि बलिदान, राष्ट्रीय शोक आणि वैयक्तिक वेदना एकत्र गुंफलेल्या. की डिव्हायसेस आणि फीचर्स. एक्सटेंडेड मेटाफोर, शिप बरोबर नेशन, कॅप्टन बरोबर Lincoln. Repetition and apostrophe to convey raw emotion. Song-like stanzas and refrains for immediacy. सोपे मराठी: विस्तारित रूपक, जहाज बरोबर राष्ट्र, कॅप्टन बरोबर लिंकन. भावना तीव्र करण्यासाठी पुनरुक्ती आणि थेट संबोधन. गेय आणि सोप्या ओळींमुळे लगेच परिणाम करणारी रचना. Why it matters. Works as a model of political elegy. How poetry can process collective trauma and make abstract loss concrete. सोपे मराठी: ही कविता राजकीय श्रद्धांजलीचा आदर्श आहे. सामूहिक दुःखाला कविता कशी रूप देते आणि अमूर्त हानीला प्रत्यक्ष रूपात कशी मांडते हे दाखवते. O Captain, My Captain, Walt Whitman. Short context. Whitman wrote this as an elegy after Abraham Lincoln's assassination. The poem uses the extended ship captain metaphor to express national triumph shadowed by personal loss. सोपे मराठी: व्हिटमनने अब्राहम लिंकन यांच्या हत्येनंतर श्रद्धांजली म्हणून ही कविता लिहिली. यात जहाज आणि कॅप्टनचे रूपक वापरून राष्ट्रीय विजयामागे दडलेले वैयक्तिक दुःख व्यक्त केले आहे. What it says. In plain terms, the ship has reached safe harbor after a long, dangerous voyage. The Civil War is over. The captain, the nation's leader, Lincoln, lies dead on the deck. The speaker alternates between rejoicing at the victory and mourning the captain's death. सोपे मराठी: लांब आणि धोकादायक प्रवासानंतर जहाज सुरक्षित बंदरात पोहोचते. गृहयुद्ध संपते. पण कॅप्टन, देशाचा नेता, लिंकन, डेकवर मृत पडलेला असतो. वक्ता विजयाचा आनंद साजरा करतो आणि त्याच वेळी कॅप्टनच्या मृत्यूचे दुःखही व्यक्त करतो.
Major themes: Public triumph versus private grief. Victory is hollow without the leader. Leadership and sacrifice. The captain is both hero and casualty. National mourning and personal sorrow woven together. सोपे मराठी. सार्वजनिक विजय आणि वैयक्तिक दुःख यातील संघर्ष. नेत्याशिवाय विजय अपूर्ण वाटतो. नेतृत्व आणि बलिदान. कॅप्टन हा एकीकडे नायक तर दुसरीकडे युद्धाचा बळी आहे. राष्ट्रीय शोक आणि वैयक्तिक वेदना यांचे मिश्रण. की डिव्हायसेस आणि फीचर्स. एक्सटेंडेड मेटाफोर. शिप बरोबर नेशन. कॅप्टन बरोबर Lincoln. Repetition and apostrophe. O Captain, my Captain. दुहेरी अवतरण चिन्ह. To convey raw emotion. Simple song-like stanzas and refrains make the elegy immediate and memorable. सोपे मराठी. विस्तारित रूपक. जहाज बरोबर राष्ट्र. कॅप्टन बरोबर लिंकन. पुनरुक्ती आणि थेट संबोधन. ओ कॅप्टन, माय कॅप्टन. दुहेरी अवतरण चिन्ह वापरून तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. साध्या गेय कडव्यांमुळे आणि वारंवार येणाऱ्या ओळींमुळे ही कविता लक्षात राहते. Why it matters. Works as a model of political elegy. How poetry can process collective trauma and make abstract loss concrete. सोपे मराठी. ही कविता राजकीय शोककाव्याचा आदर्श आहे. कविता सामूहिक दुःखाला कसे रूप देते आणि अमूर्त हानीला स्पष्टपणे कसे दाखवते हे यातून समजते. Because I Could Not Stop for Death. Emily Dickinson. Short context. Dickinson personifies death and immortality and narrates a carriage ride that becomes a voyage into the afterlife. सोपे मराठी. डिकिन्सनने मृत्यू आणि अमरत्व यांना मानवी रूप दिले आहे आणि एक गाडीतून केलेला प्रवास सांगितला आहे जो मृत्यूनंतरच्या जीवनाकडे जाणारा प्रवास ठरतो. What it says. Plain. The speaker explains she was too busy for death. So death kindly stops for her and escorts her in a carriage. They pass scenes that symbolize life. School, fields, setting sun. The journey ends with the speaker in a house, her grave, but feeling a sense of eternity rather than terror. सोपे मराठी. वक्ती सांगते की ती मृत्यूसाठी खूप व्यस्त होती. म्हणून मृत्यू स्वतः तिच्यासाठी थांबतो आणि तिला गाडीत बसवून सोबत घेतो. प्रवासात ते जीवनाचे प्रतीक असलेली दृश्ये पाहतात. शाळा, शेत, मावळता सूर्य. प्रवास शेवटी एका घरात, तिच्या थडग्यात संपतो, पण भीतीऐवजी तिला अनंत काळाचा अनुभव जाणवतो. Major themes: Death as companion, not enemy, calm, inevitable, almost courteous, time and eternity. The day to day life scenes contrasted with the long view of afterlife. Irony: the living fear death while the poem's speaker welcomes the journey. सोपे मराठी. मृत्यू हा शत्रू नसून एक साथीदार आहे. शांत, अपरिहार्य, जवळजवळ नम्र. काळ आणि अनंतकाळ. दैनंदिन जीवनातील दृश्ये आणि मृत्यूनंतरचे जीवन यांचा तौलनिक विचार. उपरोध म्हणजे जिवंत लोक मृत्यूला घाबरतात, पण कवितेतील वक्ती हा प्रवास आनंदाने स्वीकारते. Key devices आणि features. Personification of death and immortality. Compressed lyric voice. Elliptical punctuation. Dashes. And precise images. Imagery that moves from everyday children at play, fields, to cosmic, the house, as tomb and permanence. सोपे मराठी. मृत्यू आणि अमरत्व यांचे मानवीकरण. संक्षिप्त काव्यभाषा, डॅशसारखे विशेष विरामचिन्हे आणि अचूक प्रतिमा. दैनंदिन जीवनातील खेळणारी मुले, शेत, ते वैश्विक स्तरावरील थडगे म्हणजे घर आणि शाश्वतता प्रतिमांचा वापर. Why it matters. Dickinson reframes death as an experience to be observed rather than merely feared. The poem's calm tone and tight craft make it a classic meditation on mortality. सोपे मराठी. डिकिन्सन मृत्यूला फक्त भीतीची गोष्ट न मानता तो अनुभवून पाहण्यासारखा प्रवास म्हणून दाखवते. कवितेचा शांत सूर आणि उत्कृष्ट रचना यामुळे ती मृत्यूवरील एक शाश्वत चिंतन कविता बनते. The Road Not Taken, Robert Frost. Short context. Famous poem about choices. Often misread as a simple celebration of individualism. Frost's speaker describes choosing between two paths in a wood and later imagining how the choice will be remembered. सोपे मराठी. ही निवडींबद्दलची एक प्रसिद्ध कविता आहे. बरेच लोक तिला केवळ वैयक्तिक स्वातंत्र्याचा गौरव मानतात, पण ते थोडे चुकीचे आहे. फ्रॉस्टच्या कवितेतला वक्ता जंगलात दोन वाटांपैकी एक निवडतो आणि नंतर भविष्यात लोक ती निवड कशी लक्षात ठेवतील याची कल्पना करतो.
What it says. Plain. Faced with two diverging roads, the speaker chooses one, knowing choices shape life but also that the other path's fate is unknowable. In the future, the speaker will tell the story with a sigh, claiming the road taken has made all the difference. सोपे मराठी. दोन वेगळ्या दिशांना जाणाऱ्या रस्त्यांपैकी वक्ता एक निवडतो. त्याला माहीत असते की निवडी आयुष्य बदलतात. पण दुसऱ्या रस्त्यावर काय घडले असते हे कधीच कळणार नाही. भविष्यात तो एक दीर्घ श्वास घेऊन ही गोष्ट सांगेल आणि म्हणेल की त्याने निवडलेला रस्ता सगळा फरक घडवून आणला. Major themes. Choice and its consequences. Decisions define life but are also ambiguous. The tension between actual significance and retrospective meaning making. We narrate our lives as if choices were decisive. Regret, irony, and self mythologizing. सोपे मराठी. निवड आणि तिचे परिणाम. निर्णय आयुष्य ठरवतात, पण त्यांच्यात अस्पष्टताही असते. खरी महत्त्वाची गोष्ट आणि मागे वळून दिलेला अर्थ यामधील तणाव. आपण आयुष्याच्या गोष्टी अशा सांगतो जणू निवडी निर्णायक होत्या. पश्चात्ताप, उपरोध आणि स्वतःबद्दल आख्यायिका तयार करणे. Key devices आणि features. First person reflective narrative. A calm conversational tone, natural imagery and simple diction that mask subtle irony. The poem's ending is ambiguous. Is the speaker sincerely proud, wistful, or inventing meaning after the fact? सोपे मराठी. पहिल्या व्यक्तीतील चिंतनात्मक कथन. शांत, बोलक्या स्वरातील सूर, निसर्गाचे चित्रण आणि सोपी भाषा. पण त्याखाली सूक्ष्म उपरोध. कवितेचा शेवट अस्पष्ट आहे. वक्ता खरोखर अभिमानी आहे का? हळवा आहे का? की नंतर अर्थ शोधून काढत आहे? Why it matters. It's often taught as a lesson about individuality. But a closer reading shows Frost is interrogating how humans construct stories about their choices. सोपे मराठी. ही कविता बहुतेकदा वैयक्तिकतेचा धडा म्हणून शिकवली जाते. पण नीट वाचल्यावर दिसते की फ्रॉस्ट माणसं आपल्या निवडींबद्दलच्या कथा कशा तयार करतात हे तपासतो. अशा पद्धतीने आपण Unit III, American आणि Indian poetry या अध्यायातील महत्त्वपूर्ण मुद्दे मराठीत सोप्या भाषेत समजावून घेतले. ही माहिती नियमित अभ्यासात तसेच स्पर्धा परीक्षांच्या तयारीत तुमच्यासाठी एक प्रभावी पुनरावलोकन ठरेल. या व्हिडिओतील टिप्पणींचा वापर करून तुम्ही अभ्यास अधिक सखोल आणि परिणामकारक पद्धतीने करू शकता.